तू गुलाम नाहीस तर या जगाचा निर्माणकर्ता आहेस, असं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणाले होते. का तर समाजातील दैन्य, नैराश्य जाऊन समाजानं कर्तृत्व जागवत उज्ज्वल भवितव्य घडवावं म्हणून. या वाक्याची आज अण्णाभाऊ साठेंच्या 104व्या जयंतीनिमित्त प्रचिती येते. महायुती सरकारनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आज मातंग समाजासाठीच्या अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात आर्टीचं उद्घाटन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यात आली. आर्टीची प्रमुख वैशिष्ट्य: मांग, मातंग, मिनीमादिग, दखनी, मांग मिशी, मदारी, गारुडी, राधेमांग, मांग गरोडी, मांग गरुडी, माडगी आणि मडिगा यासारख्या सामाजिक घटकांचा विकास करण्यासाठी आर्टीची स्थापना. त्यांना सक्षम करण्याच्या उद्देशानं आर्टीमध्ये संशोधन आणि प्रशिक्षण उपक्रम राबवले जाणार. मातंग आणि संबंधित समाज घटकांचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय विकास करणं हे आर्टीचं प्राथमिक उद्दिष्ट. शिक्षण, उच्च शिक्षण, प्रशिक्षण, स्टार्टअप, रोजगार निर्मिती या संदर्भातल्या योजना मातंग समाजासाठी राबवणार. सुकर शिक्षणक्रम, संमेलन, व्याख्यान, चर्चासत्र, परिसंवाद असे कार्यक्रम सातत्यानं आयोजित केले जाणार. परंपरागत व्यवसायांना चालना देण्यासाठी लोकगीतं, लोकसंस्कृती, लोककलांबाबत संशोधन यावर भर. कला, कौशल्य या विषयाशी निगडीत जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर परिषदांचं आयोजन करणार. समाजाच्या हितासाठी पारितोषिकं, पुरस्कार, शिष्यवृत्ती, विद्यावेतन तरुणांना देण्यास मान्यता देणार. आर्टीच्या स्थापनेला कंपनी नोंदणी कायद्याअंतर्गत मान्यता देण्यात आली आहे. आर्टीच्या स्थापनेची गरज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही दिवसापूर्वी बोलून दाखवली होती. त्यानुसार आज आर्टीचं लोकार्पण केल्यानंतर त्यांनी याबद्दल त्यांच्या भावना व्यक्त केल्या. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यानं महाराष्ट्रात क्रांतिकारी परिवर्तन घडवून आणलं आणि त्यांना अभिप्रेत असलेल्या परिवर्तनासाठी आपलं महायुतीचं सरकार काम करत आहे. खूप प्रतीक्षेनंतर आपण आर्टीची स्थापना केली आहे. या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांना आपल्या सरकारकडून श्रद्धांजली वाहिली असल्याचं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नमूद केलंय.